नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज परीचा मूड आला आहे देवपूजा करायला. तर सई परी दोघेही देवपूजा करतात बरं का. ती म्हणाली आई आज मी करते, तर ठीक आहे. तर बघा तांब्या वगैरे सगळं भरून ठेवले, तुळशीला पाणी आपलं, आणि जे देवाला आपण देवपूजा करताना पाणी वापरतो ते अजिबात पाणी वापरत नाही, दुसरंच वापरते. देवपूजा झाल्यानंतर तुळशीला दिवाबत्ती अगरबत्ती करते आणि नंतर बघा लेपका लावत नाही, हाही आपलं साध्या पाण्याने उंबरठा वगैरे स्वच्छ असं पुसून घेते आणि हळद कुंकू आपलं तिचं चालू असते. आणि त्याच्यानंतर तिची एक पद्धत आहे, मग गार्डनमधून फुलं आणून फुलं घालत असते. ठीकच म्हणते मी, इतक्या म्हणजे लहान वयात बरंच समज आहे आणि कधी कधी मुलांना दोघांनाही मी देवपूजा करायला लावत असते. आज ना परीमुळं मला बरंच कामाची मदत झाली, सईची थोडी मदत झाली. <laughs> सई थोडं चुलीजवळ मला मदत करत होती. परी आपली देवपूजा केली एकदम मस्त अशी फ्रेश देवपूजा. बघा आणखीन सुद्धा देवपूजा मस्तच वाटते. आणि तुम्ही म्हणताल अश्विनीबाई कुठं चालले, तर हे बघा मी असे तयार झाले. आणि तुम्हाला एक महत्त्व सांगते, फक्त हे ना ताईकडून 5-6 वर्षापूर्वी साडी घेतलेली, फक्त 150 रुपये साडी आहे बघा. किती वेळा धुण्यात आली आहे अशीच आहे. आणि ब्लाऊज तर मी स्वतः शिवते, पाठीमागचे डिझाईन तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. खूप दिवसापूर्वी शिवलेला हा ब्लाऊज आहे. म्हटलं आपल्या मळ्यातला गणपती बाप्पा आहे ना, छोटे छोटे मुले सगळे गणपती बाप्पा बसवतात. काल मी त्यांच्याजवळ थोडं डेकोरेशनचं सामान दिलं, तुम्ही पण थोडंसं डेकोरेशन करा म्हटलं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे काल माझा दिवस पूर्ण दळण्यातच गेला, गहू दळण्यात. तर संध्याकाळी मुलांना बोलून गहू वगैरे दळलेलं दिलं पीठ. आणि बघा आज स्वयंपाक करायला जायचं आहे, तर भावकीच्या सगळ्या बायका चपात्या लाटायला जाणार. आणि जे काही दुसरं भात भाजी आहे आचारी काका, ते पण तुम्हाला ओळखीचे आहे. जेव्हा जेव्हा आपल्या दिंडी वगैरे काही कार्यक्रम असतात ना घरी, तेच काका भाज्या करायला असतात. आणि त्याच काकांना सांगितले आणि घरातलं सगळं स्वयंपाक असं आवरलं गेले, कपडे वगैरे सगळं धुतले. सकाळचे वाजलेत 11, 10लाच गेलो असतो, पण नळाला पाणी आलं तर पाणी पण भरणं खूप असं महत्त्वाचं आहे. तर मी परी ह्यांनी चाललोय. सई म्हणते जेव्हा जेवायचं आहे तेव्हा येते, तिला थोडंसं अभ्यास जास्त आहे, ती अभ्यास करणार आहे. आणि परीने थोडंसं काल अभ्यास आपलं कवर केलंय. तर चला चपात्या करायला जायचं आहे. तिथलं छोट्या मुलांनी किती छान असं बाप्पा बसवले हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि आधी माझं जे मी असं ब्लाऊज शिवलेलं आहे स्वतः घरात ते दाखवते. हे बघा, तर इथवरचे आपलं त्रिपोरच्या बाह्या आहेत. थोडंसं साडीचं घरातच मी साडी पिको फॉल करते. ह्या साडीचं कापड काढलं आणि असं थोडंसं फ्रील केलं. हे बघा फ्रील केलं आणि आणखीन थोडंसं कापड शिल्लक राहिलं ते हे बघा कुणीकडे बाजूला ह्या बाजूला असं फुल केलेलं आहे, अगदी साधं सिंपल. तर आपण ब्लाऊज जर शिवत असेल तर काही आयडिया करून आपण लावू शकतो. तर चला कसं आलंय ब्लाऊज मला हे पण सांगा. आणि खूप उशीर झालाय, आधी आम्ही निघतो. परी तू कशी तयार झाली बघू. आणि आपल्या बागेतले गुलाब आहेत बरं का, हे भरपूर असे गुलाब लागलेत आपल्या बागेत. सईचं काय तर प्रोजेक्ट चालू आहे, तिचं प्रोजेक्ट बनवायचं चालू आहे. परत बाबा बरोबर ये. आणि परी बघू. आणि परी बघा आमची देवपूजा करून साळू माळू हळदी कुंकू आणि परीनं पण लावले गुलाब. तू पण येताना लावून ये हा.
चला जाऊ. सईचं जे प्रोजेक्ट चालू आहे बघा, हे अशा पद्धतीनं चालू आहे. नक्की काय चाललंय हे काय मला माहिती नाही, पूर्ण झाल्यावरच दाखवूया का नाही का. अजून पेपर ते इतिहासाच आहे व्हय?
इतिहासाच आहे ना?
खूप अवघड आहे. हा.
जुन्या काळात.
उन्हात टाकले का?
जुन्या काळातलं दाखवायचे तिला.
जुन्या काळात हा हे हो इतिहास वगैरे लिहितात बघा हे संत मंडळी. चलो बसा चला. आंबळ्याची पिशवी संगच काय काढू का पिशवी? आमच्या ह्याची पाण्याची पिशवी संगच असते. ठेव इथं, अडकव कशाला तर.
जाऊ दे, मळ्यात जाणार परत मी.
ए, राहू दे, राहू दे, बाबा मळ्याला जाणार मग ठेव. मामा सोडून जाणार का तिकडं? चला. तर गणपती बाप्पाचं ना तिथं सत्यनारायणची पूजा चालू आहे. ज्यांचं जेवण आहे तर त्यांचं. आणि काल मी जे दिले होते पडदा मस्त लावलाय मुलांनी, डेकोरेशनचं लावलं बघा पोरांनी. आणि इथं काका, काका कशाची आमटी आहे?
बटाट बटाट.
बटाटा.
बटाट, फ्लावर, टमाटो.
टमाटे बी, लसूण, खोबरं. तर काका इथं बटाट्याची भाजी आमटी केलेत आणि भज्याची तयारी. भाज्या केल्या काका सगळ्या? ते उन्हात खराब होत नाही पातेले. पोरांना सांगा की. तर जेवणाचं बघा आमचं नियोजन. आहा, शिरा मस्त कलर आलाय. सुमित, सुमित, सावली ठेव, खराब होईल बघ शिरा वगैरे सगळं एवढं केल्यासारखं. इकडं ठेव. कोण पोरांना बोलव की. आणि मस्तपैकी असं पुलाव. सुमित, त्यात काय दाखव की. आहा, एक नंबर असं वांग बनवलंय. तर या सगळ्या छोट्या छोट्या पोरांचं कष्ट आहे. एवढे एवढेसे पोरं बघा, हे उन्हात खराब होईल की नाही? मस्त. वड वीटच काढ ना.
थांबवून घ्या आता ही सगळ्या बायका.
कुठे गेले तर ते? कुठनं आले ते सगळे? बैठकीला गेलते वय. मस्त. जेवायला या म्हणा जेवायला. तर बैठक सुटले ना, बैठकीला गेलेले हे सगळ्या बायका आहेत. आणि आमच्या सगळ्या जावा जावा इथले जे जवळचे आहेत ते सगळे चपात्याला बसलेत. मी 5 मिनिट रेस्टवर आहे. <laughs> काय रे? अरे शिरा लय भारी झालाय सुमित, मस्त. लहान मुलांचं श्रेय आहे का नाही? काय तुझं मनोगत काय?
माझं म्हणत काय?
हा, जेवायला प्रसाद घ्यायला या, बोल की.
सर्वजण प्रसाद घ्यायला या.
हा, प्रसाद घ्यायला. ही मंडळाचा अध्यक्ष आहे कृष्णा, कृष्णा बाबर. ही उपाध्यक्ष लाल टी शर्ट, तू कार्यकर्ता. आणि चला पटकन एक चूल मांड. होय हो ताई, हिच ही चूल मांडूया की. हा, चपात्या करूया चला. तर चपात्याला सगळे बसले. मळ्यात मी जाईपर्यंत सगळ्या भावकीच्या बायका आलेले बरं का. आणि बैठक सुटली ना, बैठक सुटल्यामुळे परत बऱ्याच बायकांची ना गर्दी वाढली. आज रविवार असते ना, बैठक असते. आणि बघा प्रत्येक बायकांना माझी पुतणी हळद कुंकू लावते. सवाष्ण्या बायकांना हळद कुंकूशिवाय खरंच कुठलंच कार्यक्रम अपुरा आहे बरं का. तर आधी चूल वगैरे पेटवल्यानंतर छान चुलीची पूजा वगैरे करून घेतल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बच्चा कंपनी आहे तुम्हाला सांगते, सगळे एक 18-17च्या आतलेच आहेत बरं का एजवाले. हा तर बघा छोटा चमू, 7-8 वर्षाचा दिसतोय. किती ते बाई जळण आणून देणं, पाल झटकणं, स्वच्छता करणं, आचार्य काकांच्या मध्ये मध्ये करणं, त्यांना जे काय पाहिजे ते देणं. आणि इकडं बघा आम्हाला वाऱ्याचा प्रॉब्लेम आणि आमचे गप्पा टप्पा चालत चालत इथं आमचं कामं चालू आहेत. प्रत्येक जण काय तर काय करत चाललंय.
नारद मुनी प्रार्थना ऐकून भगवान विष्णू नारद बोलले, भगवान म्हणाले, मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलात? तुमच्या मनात काय आहे ते मला सांगा, मी त्याचे संपर्क उत्तर देईना. नारद म्हणाले, भगवंता, मृत्युलोकात.
घ्या उखाणा.
वेळेस
धुंद धुंद वारा, मंद मंद चाले होडी, चंद्रकांतरावाची आणि माझी जन्माची जोडी.
हा. वा मस्त. मनीषा ताई घ्या.
प्रसाद
500 वेलीला हजार फुलाला, एवढा मान कुणाला, अण्णासाहेबांच्या नावाला.
अयो लय छान आहे यांचं उखाणा, पाठ करायला पाहिजे. आता तिथं जाऊन घेऊ काय मंगुतायचं ही ती उखाणा म्हणताना मग उठत्या.
भोजन करावे, नंतर भक्तीने प्रसाद
उखाणा म्हणणार का मग मी उठते. मोठे घेतले की आमचं तवा मग पडते बघा मोकळं. आ रेखा ताई त्यांना ऐकू आलं नाही.
त्यांना माहित आहे ते उखाणा माझा.
त्यांना माहित, तुम्हाला माहित आहे मग जुनाच आहे वाटतं. <laughs> उखाणा घ्या, घ्या उखाणा. अश्विनी ताई उखाणा घ्या.
घेतला ऑलरेडी घाट बांधताना.
सोपा आहे.
आम्ही ऐकलं नाही की गाठ मारताना. माग भाऊ आहे ते नाव सांगेन.
नारायण कथा
बघा की घ्या पटकन चपात्या करायचं.
चांदीच्या ताटात खडी साखरेचं खडं,
हा
श्री ज्ञानदेव
शिवाजीरावांचं नाव घेते सत्यनारायण पुढं.
छान, तुम्ही घ्या हो वैजयंती ताई.
की जय, पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरपूर महाद्वारी पट्टी हळदी कुंकवाचे सडे, सुभाषरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पुढे.
श्री
सगळे पुढे पुढेच करले ती. आत्याकडे जाते, आत्याला घ्यायला लावते. आत्याला, आत्या उखाणा घ्या.
होता तो ब्राह्मण रोज पृथ्वीवर असे. एके दिवशी त्या भगवंताने वृद्ध ब्राह्मणात घेतले व त्या
काय ध्यानात राहिलं पाहिजे.
आत्याच्या
ते तुम्हाला सांग. ते ऐकून वृद्धरूपी भगवंताचे वाचन ऐकून
घ्या की आत्या.
अगो बाई, घेतला.
घरी ब्राह्मण म्हणाला, मी नारायण नावाचा विष्णू सर्वांच्या सर्व
वाहते बेलाचे पान,
हा
इच्छा पूर्ण करून मनातील फल
माणिकरावचे नाव घेते राखते सर्वांचा मान.
ज्या आता तरण्या बाया घेते त्या बार दररोज उठून तेच घेतले त्या आत्या.
देणार आहे.
मग आता दुसरं काय येणार आहे?
काय तर जुनं नवीन चार वाक्याचं आपलं.
जुनं त्या काय म्हणा रुखवत असतो लांब सडक बघ तसलं घ्यायला पाहिजे.
तसलं काय नाही देणार.
बघा हे चिल्लर कंपनी बघायला आली ती.
सत्यनारायण
देवाच्या कामासाठी कोणीही नाही म्हणत नाही. कितीही जरी आपल्याला काम असेल तर सगळ्या बायका बघा वेळात वेळ काढून आलेत. विशेष म्हणजे ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या बायका आहेत बरं का. तर माझं पण उखाणा घेण्याचा नंबर होता. जे सत्यनारायणच्या पूजेला जोडपं बसले त्यांचं गाठ सोडून उखाणा म्हणायचं होतं. तर काम करत करत ना माझं
घेऊन परत आला.
शेतीला आहे काटेरी कुंपण, मनाला आहे नेतीचे बंधन, शंकर पाटलाचं नाव घेऊन करते सर्वांना वंदन.
मस्त. ताई तुम्ही
गुलाबाच्या फुलाला एकच काटा, वैभवराव चालले सांगोला, मी करते टाटा.
अरे बाबा मस्त, एकदम छान, एकदम छान. आणि इथं भजी पापडाची तयारी. गरम गरम टाकू नका रे पापड, गरम गरम नको टाकू, थोडासा गार होऊ दे. हा आजकाल हळदी कुंकूला जाऊन जाऊन मी खरंच स्वतःच उखाणे स्वतःच तयार करते आणि घेते. खूप छान वाटते. गाठ सोडताना बघा, मी स्वतः तयार केलेलं 5 मिनिटात घेतलेलं उखाणं.
गणपती बाप्पाच्या निमित्ताने सगळ्या बायकांची पडली गाठ. संदीप रावांचं नाव घेते, प्रतीक्षा जितीभाऊंची सोडली गाठ.
आता काय माळवाडी माळवाडी जाईल. सकाळ उत्तर पूजा करू हा नाही.
बुक्का असते ना.
आपल्या गणपती बाप्पाचं सत्यनारायणाचं आपलं छान दर्शन झालं, प्रसाद घेतलं आणि जसं जसं स्वयंपाक होईल आणि महाप्रसाद देवाला दाखवला तसं तसं बघा जेवणाची तयारी चालू आहे. कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत, कधी पाऊस येईल कधी वादळ वारं सुटेल काही सांगता येत नाही. एकतर आपल्या बच्चे चमून केलेलं काम आहे, खरंच खूप कौतुकास्पद आहे बरं का. तर वर्गणी गोळा करणं, सजवणं खूप गर्वाची गोष्ट आहे. गणपती बाप्पाच्या मागं जे हवा हवाई जो पडदा दिसतो तो मी दिलाय बरं का बच्चा कंपनीला. छान वाटतंय आणि छान पण सजवले मुलांनी. तर मला आनंद वाटला की मुलांनी मी दिलेलं आपलं छान छान तोरणं लावलेत, ते बघायला म्हणजे बघायला पण छान वाटतंय आणि मनाला पण खूप छान वाटलं. जसं जसं आमच्या इकडे गरम गरम चपात्या होत्यात ना, तस तसं सगळ्यांनी विचार केला की पटापट पटापट जे कोणी मोकळं आहे ना चपात्या वगैरे मोडून घ्यायच्या, परत रोवण पत्रवळी जे काय आहे ते सगळं जमा करून पटपट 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 जे पुरुष मंडळ आहेत ना त्यांना जेवायला वाढून घ्यायचं. तसंच इकडं खेकडा भजी काकांचं गरम गरम काढणं चालू आहे. खेकडा भजी आणि पापड कधीही ना भजी पाठीमागूनच काढतात, जेणेकरून ना जी काय पंगत बसते सर्वांनाच गरम गरम भजी येण्यासाठी. तर हे बघा <laughs> बच्चे कंपनीनं इतका मोठा जो थाट साजरा केलाय ना, किती सुंदर वाटते, किती छान वातावरण एकदम बघायला पण आणि काम करायला पण सगळे उत्साहाने करू लागलेत बरं का. सगळ्या ह्या ज्या माझ्या जावा आहेत ना आणि बच्चे कंपनी बघा त्यांचा उत्साह तर त्यांना मानायला पाहिजे बरं का. आणि हे बघा चपाती करणं तसंच आमचं चालू आहे.
एवढ्या सगळ्यामध्ये हे आणि सई राहिलेले होते. सईचा थोडासा अभ्यास होता ना, सकाळी तिचं काय तर प्रोजेक्ट करणं चालू होतं. खूप छान ती प्रोजेक्ट तयार करते बरं का. मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. मला पण मला बघून आश्चर्य वाटतंय की सई खरंच म्हणजे अशा पद्धतीनं कागद तयार करून ते प्रोजेक्ट तयार करते आणि त्यामुळं ती राहिली होती. परी आली होती माझ्यासोबत आणि जेवणाला सुरुवात झालीच होती आणि म्हटलं आता त्या दोघांना फोन करून बोलवून घ्यावं. आणि सई आणि हे दोघंही आले जेवणासाठी, अगदी करेक्ट टायमिंगला म्हटलं तरी चालेल. आमच्या मळ्यात ना बरीच भावकी वसलेली आहेत बरं का. तर खूप दिवसांना गेलं की नाही घरी बोलवा बोलवी, चहा पाणी चालू होतं बरं का. दोन तीन जावेच्या घरी गेलेले, एका ठिकाणी चहा घेतला, एका ठिकाणी सरबत घेतला, परत एका ठिकाणी चहा घेतला. ही बघा माझी जाऊबाई काही केल्याने का ऐके ना. छोटा बच्चा साईडला होता, तो भांड्याबरोबर खेळत होता. माझं लक्ष सारं तिकडं. आणि ह्या ताई नको म्हणताना ओटी भरलेत, कारण की कसं होतंय, पहिल्यांदा मी त्याच्या घरी गेलेले ना त्यामुळं. तर इकडं दोन चार घरं फिरून आले तोपर्यंत ही आपली चमू कंपनी आपली घरची जेवायला बसलेली होती. तर सगळे पुरुष मंडळी जेवण झाल्यानंतर छोटे बच्चे कंपनी जेवले. त्याच्यानंतर ना परत एकदा सर्वांनी परत सत्यनारायण आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं अगदी व्यवस्थित असं उभा राहून. परत सगळ्या बायका आम्ही मिळून जेवणार होतो. काही बायका परत आले जेवायला, काही बायका जेवलो. जस जसं बायका जमा होतील तस तसं आम्ही पटापट जेवून घेतलं, कारण की भरपूर असं आबाळ आलं होतं ना, तर मुलांना जास्त म्हणजे त्रास होईल, कारण की त्यांनी पुढं होऊन केलं म्हटल्यानंतर सगळं त्यांनाच निस्तरायचं आहे. दुसरी गोष्ट, आणि पटपट जेवले की त्यांना पण थोडंसं मोकळं होतं. जे काय जेवण वगैरे सगळं बनवले, समजा पाऊस आलं तर कुठे ठेवायचं एकदम हा प्रश्न पडतो. म्हणून आम्ही पण तसं बघायला गेलं तर सगळे मोठे सुद्धा त्यांना भरपूर असं सहकार्य केलेले बरं का. जेवण खाणं झालं तर परत आम्हाला एका ठिकाणी आमच्या दिरांच्या घरी जायचं होतं. जेवण केल्यानंतर सई परी मी ह्यांनी गेलो. तर कोणालाही नको मला यायला ना, एकतर आपण जात नाही आणि कुठल्या तर कारणाने जातो. तर हे माझे मोठे दीर सासरे आहेत. तर जायची वेळ झाली ना, तर बच्चे कंपनी चला त्यांचं नमस्कार <laughs> घेतात. तर छान वाटतं बरं का, मोठ्यांचं जेव्हा आदर करतात लहान मुलं, चांगली गोष्ट आहे. त्यात सई जाते बैठकीला, सईचं बघून परी शिकते. <laughs> तिची काकी नको बोलती, मिठी मारून घे. तर वातावरण खूप छान होतं आजचं मळ्यातलं. अगदी श्राद्धिक आणि मस्त मोकळेपणानं गप्पा टप्पा, कामं जरी झाले तरी चालेल, पण इतक्या बायकांची एकदम भेट होणं आणि भरपूर अशा गप्पा, छान असे उखाणे, इकड तिकडचे गप्पा, एक प्रकारचं मन हलकं. आणि जे काही आपण म्हणजे कितीही जरी आपलं संसारात काय म्हणतात कामाच्या व्यापातून कितीही बिझी जरी असेल तर इथं आल्यानंतर अगदी हलकं हलकं असं वाटते.
चल बघ लकी कसं करतंय आल्या आल्या. तर हे बघा लकी आम्हाला आल्या आल्या बघून. ए लकी काय रे, नाही सोडत तुला बाबू.
सगळे बच्चे थकून गेलेले आहेत, बसलेत निवांत. जे काय बायका राहिलेल्या होत्या, आजाबाई आमच्या सासूबाई, त्या सगळ्यांचं जेवण चालू आहे.
अडकून घेतलंय, अडकून घेतलंय. बघा कसा अवतार झालाय.
काही आज्यांचं कसं असतं, टायमिंगला जेवलं असतात ना, तर त्यांचं जेवण चालू आहे.
आणि परत येताना भरपूर अशी कारली आणले. तर मळ्यात ना प्रत्येकाचे काहीतरी काय आहे. तर एक महिना झाला घरातली कारली संपत नाहीत. अशी कारली संपली की अजून माझ्या जाऊबाई कारली देतात भरपूर. चला आता घरी पोचले, थोडंसं आराम करायचा आणि मग बोलू तुमच्याशी. आजीने ना पान चगळत आहेत म्हणून हे लकी चगळा लागलाय म्हणून फटका दिला त्या झाडूनच ओरडत होता. थोडस लाड केल्यावर गप बसलाय. लकी लकी इकडं बघ, लकी okay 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 okay. ए बाळा कसं बसलाय बाळा, लहान बाळ.
बोलवते आहे.
आता सोड, बाद झालं लाड परी, बास आता गप बसलाय, सोड. असला लकी हाय हा, आणि काय करायचं. चला इथेच व्हिडिओचा एंड करूया आता आपण.
हा, चॅनल वरती कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला
बाय.
लकीला इकडं बघ, बाय करायला लकीला.
लकी
लकी इकडं बघ, Lucky bye.
बोल ना तू पण. त्याला आता बोलायचा मूड नाही.